हॅलो फ्रेंड्स, तुमचे खूप खूप मनपूर्वक स्वागत RK prime किचनमध्ये. आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे शिमला मिरची झटपट तयार होणारी चविष्ट अशी भाजी. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी 5 मध्यम आकाराच्या शिमला मिर्च मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. या पद्धतीने शिमला मिर्च कट करायची आहे आणि त्यातील ज्या बिया आहेत त्या काढून टाकायच्या आहेत. या पद्धतीने सर्व शिमला मिर्च कट करून मी त्यातील बिया काढून घेते. या पद्धतीने आपण सर्व शिमला मिर्च कट करून घेऊया. शिमला मिरची भाजी बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. बेसन पेरून शिमला मिर्च, ग्रेव्ही टाईप शिमला मिरची भाजी कशी बनवायची याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये खाली मिळेल. या ठिकाणी आपली शिमला मिर्च, कांदा आणि टोमॅटो कट करून झालेला आहे. 2 चमचे या ठिकाणी मी मूगडाळ घेतलेली आहे. हे आता आपण पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. धुतल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतून ही डाळ आपण 5 मिनिटे भिजत ठेवायची आहे. गॅसवरती आपण कढई गरम करण्यासाठी ठेवलेली होती. कढईमध्ये आता आपण तेल घालूया. 2 चमचे या ठिकाणी मी तेलाचा वापर केलेला आहे. कांदा भाजेल इतपत आपल्याला तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर थोडीशी मोहरी घालूया, थोडेसे जिरे आणि बारीक चिरून घेतलेला कांदा. कांदा आपल्याला जास्त भाजायचा नाही, अगदी 1 ते 1.5 मिनिट कांदा भाजल्यानंतर कांद्यासोबतच आपल्याला चिरून घेतलेली शिमला मिरची भाजून घ्यायची आहे. शिमला मिरची भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. एकसारखी हलवत आपण शिमला मिरची भाजून घेऊया. या पद्धतीने आपण शिमला मिरची भाजून घेतली की भाजीला छान अशी चव येते आणि शिमला मिरचा जो थोडासा उग्र कडवटपणा आहे तो कमी होतो. यासाठी शिमला मिर्च छान अशी फुटेपर्यंत भाजून घ्यायची. त्याच्यावरती असे हलकेसे पांढरे डाग दिसायला लागतात. जशी भाजली जाईल तशी. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे आपल्याला ही किती भाजायची आहे ते. पण भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. जशी शिमला मिरची भाजत येईल तशी त्याच्यावरती हलकेसे डाग यायला चालू होतात. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. पण अजून 1 मिनिटभर आपल्याला शिमला मिर्च भाजायची आहे. 2 ते 2.5 मिनिटं मंद आचेवर शिमला मिर्च मी चांगली डाग पडेपर्यंत भाजून घेणार आहे. पाहू शकता या ठिकाणी शिमला मिर्च भाजून झालेली आहे. असे याच्यावरती आपल्याला डाग दिसायला लागतात. यामुळे भाजीला खूप छान चव येते. तुम्ही या पद्धतीने एकदा शिमला मिर्च करून पहा. शिमला मिर्च या ठिकाणी आपली भाजून झालेली आहे. आता थोडीशी हळद घालते मी.
हळद थोडीशी आपण तेलामध्ये भाजून घेऊया. 1 चमचा आपण कांदा लसूण मसाला घालूया. तुम्ही लाल मिर्च पावडर देखील घालू शकता. हा मसाला देखील आपण शिमला मिर्च बरोबर थोडा वेळ परतून घेतलेला आहे. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा या ठिकाणी मी मीठ घातलेला आहे. मिठामध्ये 10 ते 15 सेकंद आपण शिमला मिर्च परतून घेतल्यानंतर आता जी भिजत ठेवलेली होती मूग डाळ त्यातील पाणी मी पूर्णपणे काढून टाकलेलं आहे. ही मुगाची डाळ आता आपण भाजीमध्ये घालूया. मुगाच्या डाळीमुळे भाजीला खूप छान चव येते आणि डाळीचा थोडासा क्रंच देखील भाजी खाताना लागतो. जरी तुम्ही या भाजीमध्ये शेंगदाण्याचं कूट न घालता थोडीशी मुगाची डाळ जास्त घातली तरी देखील भाजीला छान चव येते. आता सर्वात शेवटी याच्यामध्ये मी जो चिरलेला टोमॅटो होता, छोटा एक टोमॅटो आपण चिरलेला होता तो घातलेला आहे. मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून मंद आचेवर ही भाजी आपण शिजवून घ्यायची आहे. आता मी याच्यामध्ये बिलकुल पाणी घालणार नाही. मधून अधून भाजी एकसारखी मिक्स करून घ्यायची आहे जेणेकरून ती खाली लागणार नाही. परत झाकण ठेवून ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. 1 ते 2 वेळा या पद्धतीने भाजी तुम्ही मिक्स करून घ्या. आता या ठिकाणी भाजी छान अशी शिजलेली आहे, पाहू शकता टोमॅटो देखील सॉफ्ट झालेला आहे आणि शिमला मिर्च देखील. सर्वात शेवटी आपण याच्यामध्ये 2 चमचे जाडसर शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. मिक्स करून घेऊया आणि अगदी थोडंसं मी याच्यामध्ये पाणी घालणार आहे जेणेकरून भाजी खाताना घास लागणार नाहीत आणि ही भाजी तुम्ही डब्याला देखील देऊ शकता. तुम्हाला सुकी भाजी हवी असेल तर तुम्ही पाणी न घालता देखील ही भाजी बनवू शकता, पण थोडंसं पाणी घातलं की खाताना देखील भाजी अजून जास्त चवीला लागेल. 1 मिनिटभर मी झाकण ठेवलेलं होतं आणि या ठिकाणी आपली चविष्ट अशी झटपट तयार होणारी शिमला मिरची भाजी तयार झालेली आहे. शिमला मिर्च शिजलेली आहे का नाही ते पाहूया. पाहू शकता या ठिकाणी अगदी सॉफ्ट अशी शिमला मिर्च शिजलेली आहे. गॅस बंद करूया आणि ही भाजी आता आपण सर्व करूया. वरून मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. तुम्ही देखील ही झटपट तयार होणारी शिमला मिरची भाजी बनवून पहा. थोडी वेगळ्या पद्धतीने आपण बनवलेली आहे. भाजी कशी वाटली हे नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्यासाठी खूप खूप धन्यवाद.